महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तुळजापूर तालुक्यातील इटकळ नजीक असलेल्या टेलर नगर येथील एका उंच टेकडीवर पुरातन काळातील महादेव मंदिर असून श्रावण महिना सुरू असल्यानं या मंदिरात दर्शनासाठी भाविक गर्दी करत आहेत. नवसाला पावणारा महादेव मंदिर अशी या मंदिराची ओळख आहे. तर दर सोमवारी येथे यात्रेचं स्वरूप पाहायला मिळतं.
श्रावण मास निमित्त या ठिकाणी यात्रा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं होतं, तर मग काय कार्यक्रमाची रूपरेषा आखली जाते?
गेल्या वर्षी जसं नेहमीप्रमाणे आपण करतो श्रावण सोमवारी, कारण ह्या वर्षी 5 सोमवार आलेले आहेत. आपल्याला 4 सोमवारी, चौथ्या सोमवारी आपण नियोजन केलेलं आहे. महाप्रसाद असेल, गेल्या वर्षी काला आपलं आप्पासाहेब महाराज दिल्लीगाव यांचं कीर्तन ठेवतं, ह्या वर्षी आपल्याला कीर्तन ठेवायचं आहे. कीर्तन ठेवून दिंड्या येतात आजूबाजूने या परिसरातून, काळेगाव असेल, काडगाव असेल, आपलं बाबळगाव असेल, ह्या सगळ्या परिसरातून जे दिंड्या येतात, कारण सगळे जे नेऊन युवती असेल सगळ्या परिसरातून दिंड्या येतात आणि मोठा कार्यक्रम होतं महाप्रसादाचा, त्या दिवशी नियोजन केलं जातं. कारण जे हे जे भाविक लोक जे महादेवाचे येतात, कारण ही शिंगणापूर पहिलं शिंगणापूर आणि ही दुसरं शिंगणापूर असं होईल असं सगळ्या भाविकांना वाटतंय ना, मला बी असं वाटतंय. कारण भाविक लोक जे आहेत ते महादेवाला सगळे आपल्या महाराष्ट्रीय आपल्या शंभू महादेवाला मानणारा वर्ग आहे हा.
महाराज, या महादेव मंदिराचं काय महत्त्व आहे?
हा महत्त्व म्हणजे काय, ज्याचा ज्याचा भाव आहे त्याप्रमाणे हा देव आहे. ज्याचा भाव आहे त्याला नक्कीच हा महादेव पावणार आणि ज्याच्या ज्याच्या अनुभवानं याल ते त्याला येऊच हित वाटते, खाली काय जाऊ वाटत नाही. अशा ज्याच्या अनुभवानं देवाचा देव म्हणजे महादेव. आता काय अपेक्षा आहे, आपल्या केदारला जाणं होत नाही, ह्या लोकांना कळून चुकलं हेच केदार म्हणून या ठिकाणी लोक येतात भक्त लोक.
किती वर्षापासूनचं या ठिकाणी मंदिर आहे?
आता हे आम्ही जवळजवळ 25 वर्षातनं एकदा कधी सामान्य येत होतो पहिलं, पण आता जास्ती येऊ लागलो अलीकडं. हां, बरं लोक यायला लागली ती, पण आपल्यासुद्धा सहजासहजी भक्त लोक आपल्याला आणते तिथे गाडी.
काय मंदिराची काय गैरसोय या ठिकाणी होत आहे का? काय सरकारकडे मागणी आहे काय?
गैरसोय आहे आता, आता आहे भक्त करू लागले ती प्रेरणा देणार द्याल ती, घेणार घ्याल ती, अगदी भावनेला स्वतःचं पदर घालून हे केलं आपल्या लोकांनी. नंतर दिले दिले तर घ्याल दिले तर आपल्या पण घालवले ते पैसे हे भक्त लोक.
असे कोण आहेत भक्तगण की जेणेकरून या मंदिराच्या?
हे सतीश आणि बचाटे, सुरज बचाटे, सतीश, हे दोन माणसं सतत झटते त्या ठिकाणी. हा.
रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी सतीश राठोड, इटकळ, धाराशिव. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.